सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग चोपन्न. अभंग क्रमांक एकशे चोपन्न. आणिकांची स्तुती आम्हा ब्रह्मत्या. एका वांचुनी त्या पांडुरंगा एक, आम्हा विष्णुदासा एकविध भाव. म्हणो या देव आणिकांसी ध्रुव, शतखंड माझी होईल रसना. जरी या वचना पालटेन दोन, तुका म्हणे मज आणिका संकल्पे. अवघीच पापे घडतील तीन. अर्थ, आम्ही एका पांडुरंगाशिवाय इतरांची भक्ती व स्तुती केली तर आम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागेल. आम्ही विष्णुदास पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त आहोत, म्हणून अन्य देवतांना आम्ही मानत नाही. त्या वचनामध्ये मी जर खोट बोललो असेल तर माझ्या जिभेचे शंभर तुकडे होतील. तुकाराम महाराज म्हणतात, एका पांडुरंगाशिवाय इतर संकल्प माझ्या मनात प्रवेश करतील तर जगातील सर्व पापे मला लागतील.